सुस्वागतम. आपण पाहणार आहोत मुरंबा मालिकेमध्ये अभि हा खूप डिप्रेशनमध्ये गेलेला आहे. घरचे सगळेजण मिळून त्याला डिप्रेशनमधनं बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असताना शशिकांत त्याला दारू पिण्यासाठी क्लबमध्ये घेऊन गेलेला असतो. अक्षयची खूप चिडचिड होत असते. आपण अभिला बाहेर काढण्याचा डिप्रेशनमधनं प्रयत्न करतोय आणि हा शशिकांत मुकादम मुद्दाम त्याला त्याच्यासारखं बनवतोय. आपण दोघं आईच्या संस्कारात वाढलो, पण त्यांना हे सहन होत नाही की त्यांच्यासारखा एकही मुलगा नाही, म्हणून ते अभिला त्याच्यासारखं बनवत आहे. तेव्हा आनंद म्हणतो, खरं तर हे तू जे बोलते ते सगळं खरं आहे, ते जाणवतंही, पण तू आता टेन्शन घेऊ नको, त्याचा विचार करण्यात काहीच अर्थ नाही. पण अक्षय खूप चिडलेला असतो. तो म्हणतो, हा शशिकांत मुकादम आपल्याला कधीही आपलं आयुष्य आपल्या मनासारखं जगूच देणार नाही का, कधी सुखी राहूच देणार नाही. किती प्रयत्न करतोय आपण अर्थाला सांभाळण्यासाठी, सगळं काम सोडून तिच्या मागे लागलेला असतो, ते त्यांना दिसत नाही, पण अभिला कसं बिघडवायचं हे त्यांना कळते. तेव्हा आनंद म्हणतो, आता मी तुला खरं सांगू का, तुला आरामाची गरज आहे आणि रमालाही. तुम्ही दोघे जण मिळून थोडे दिवस बाहेर का जात नाही, एकमेकांसोबत थोडा वेळ घालवा. हवं तर अर्थाला आम्ही घरातले सगळेजण मिळून सांभाळू. अक्षय म्हणतो, मी तयार होईल रे, पण रमा काही ह्या गोष्टीला तयार होणार नाही. तेव्हा आनंददादा म्हणतो, अरे तू तिला तयार करशीलच, हवं तर तुझी तुझी मदत आम्ही सगळेजण घरातले मिळून करू. आज तू रमासोबत बोलून बघ, रमाला शक्यतो तयारच कर, ती नाही झाली तर आम्हीही समजावून सांगू, पण तुम्ही दोन दिवस तरी बाहेर जाच. रमासोबत अक्षय बोलतो, पण रमा म्हणते, अर्थाला सोडून जाण्यात मला काही विश्वास बसत नाही, मी हे करू शकणार नाही. तेव्हा तुम्ही हा विचारच सोडून द्या, अर्थाला सोडून मी कुठेही येणार नाही म्हणजे नाही, अर्थाला घेऊन जाऊया हवं तर. तेव्हा अक्षय म्हणतो, जर बाहेरच जायचं तिला घेऊन, मग घरात राहिलो काय बाहेर गेलो काय, पण माझी एक इच्छा आहे, आपण दोन दिवस तरी बाहेर जाऊया. ती नाही म्हणत असते, मग तो म्हणतो एक दिवस तरी, आज सकाळी जाऊ, उद्या सकाळी वापस येऊ. ह्या गोष्टीला मग रमा तयार होते. तुमचं इतकं मन आहे तर ठीक आहे, पण आज गेलो उद्या लगेच घरी यायचं. तेव्हा दोघंजण मिळून बॅग पॅक करतात. सकाळ झाल्यानंतर सगळ्या घरातल्यांना अर्थाच्या सगळ्या वस्तू रमा दाखवत असते. तिची दुधाची पावडर तिला दर तीन तासांनी द्यायची. ती हल्ली खूप नाटकं करते, ती पितच नाही, पण आपण तिच्यावर जबरदस्ती करायची असंही ती सांगत असते. मग लगेच सीमा म्हणते, हो ना गं, आम्ही कधी लहान मुलं सांभाळलीच नाही, तुम्ही तर अशीच मोठी होऊन गेलात, आम्हाला काही माहीत नाही मुलांना काय द्यायचं काय ठेवायचं, सगळं काही तुलाच माहिती आहे, असं बोलून तिला टोमणे मारायला सुरुवात करते. मग सगळेजण हसायला लागतात. तेव्हा ती सगळ्यांना सांगते, हे तिची दुपटी आहे, हे सगळं तिच्या वस्तू आहे, तिला वापरायच्या, सगळं काही सांगू लागते. तेव्हा सीमा पुन्हा तिच्यावर चिडते, ए बाई तुझ्या मी पाया पडते, आता तू तुझी बॅग पॅक कर आणि निघ बरं इथनं. रमा म्हणते, अहो माझी बॅग वगैरे सगळी पॅक करून झालेली आहे, आम्ही निघणारच आहात. तेव्हा रमा सगळ्यांना सांगत असते बाळाला नीट सांभाळा, पण आनंद म्हणतो हे बघा आज बाळ माझ्यासोबत दिवसभर राहणार. आजोबा म्हणतात नाही माझ्यासमोर सोबत. आजी म्हणते नाही बाबा सगळ्यांसोबत नाही, अर्थ फक्त आजीसोबत राहणार. त्यांची त्यांची तिथे वाद सुरू होतो, बाळाला कोणी सांभाळायचं कोणी सांभाळायचं. मग अक्षय तिथे येतो आणि म्हणतो पाहिलंस इतकी लोक आहे अर्थाला सांभाळायला, आपण चारही दिवस गेलो तरी काही फरक पडणार नाही अर्थाला. लगेच रमा म्हणते नाही बाबा नाही, मी एक दिवसाच्या वर जास्त येणार नाही, मला अर्थाची खूप आठवण येईल. मग अक्षय तिला त्याच्या कुशीमध्ये घेतो आणि तिच्याकडे डोळे भरून बघतो, तिला सोडून जायचं मन नाही असंही म्हणतो. मग रमाही तिला घेते, तिच्या डोळ्यात पाणीच येतं. तेव्हा सीमा म्हणते हे बघ ती रडायलाच लागली, तिचं मन जर झालं तर ती जाणार पण नाही, पटकन ह्या बाळाला घ्या बरं भाऊजी तिच्या हातातनं, नाही तर तिचं मन वळेल आणि ती घरीच राहील. मग लगेच रमाकांत तिला घेतो. तिथे आजी येते, तुम्ही कुठे चालला आहात विचारते. तेव्हा आजी म्हणते बाळाला सोडून चाललात तुम्ही? रमा म्हणते बघा तुम्हालाही वाटतं ना आम्ही बाळाला सोडून जायला नको, नको जायला आपण. अक्षयला ती सांगू लागते, आजीही म्हणता म्हणत आहे. तेव्हा घरातले सगळेजण आजीला समजवतात, आजीला ते सांगू लागतात. सीमाही बोलते की रोज रोज बाळाला सांभाळून तेही थकलेले आहेत, दमले आहेत, त्यांनाही थोडा ब्रेक हवा. आनंद आणि रमाकांतही म्हणतात आम्ही सगळेजण आहोत ना, तिला एक दिवस सांभाळू शकतो, एक दिवस जाऊ द्या तिला. हे सगळेजण तिची बाजू घेऊ लागतात. तेव्हा रमा मी कुठे म्हणते जाऊ नकोस, मीही म्हणते तुम्हाला जायची गरज आहे, दोन दिवस जाऊन या हवं तर, काही टेन्शन घेऊ नका, अर्थाला आपण सगळेजण मिळून सांभाळू. आजीने तर बाजीच पलटवली. शेवटी रमाच्या मनात नसतानाही तिला आता अक्षयसोबत एक दिवस का होईना अर्थाला सोडून जावंच लागते. अर्थाला ती घडोघडी मागे वळून बघत असते आणि घरातले सगळेजण म्हणतात जा बरं तुम्ही. अक्षयलाही अर्थाची खूप आठवण येते. खरं तर माझं मनच होत नाही अर्थाला सोडून जायला, मी एकदा तिला जाऊन बघून येऊ का असं अक्षय बोलू लागतो. तेव्हा रमा म्हणते नाही, आत्ता आपण मागे वळालो तर आपला पायच बाहेर निघणार नाही, आपल्या मनावर काळजावर मोठा दगड ठेवावा लागेल आणि अर्थाला एक दिवस त्यांच्याकडे ठेवावा लागेल. आपण मागे वळून पाहिलं तर त्यांच्यावर अविश्वास दाखवल्यासारखं होईल, नको आपण निघूया असं म्हणत रमा लगेच गाडीत बसते आणि अक्षय मग गाडीत बसून दोघेजण जातात. इकडे मयुरी फनफन करू लागते, आजी तू ह्या वेळेलाही रमा आणि अक्षयचीच बाजू घेतलीस, त्यांना बाहेर जाऊ दिलंस, अर्थाला सोडून गेले ते बघ. तेव्हा आजी तिच्यावर रागवते, हे बघ जर तुला बाळा सांभाळायचं असेल तर सांभाळ, नाही तर घरातले मेंबर्स आहेत सांभाळायला. मी खूप विचार केला, त्यांना दोघांनाही आरामाची गरज आहे आणि मी काही त्या रमासाठी हो म्हटले नाही, माझं माझ्या नातवावर खूप जीव आहे, त्याच्यासाठी मी होकार दिला आहे बाहेर जाण्यासाठी. तेव्हा ती पुन्हा बोलू लागते मयुरी. मग आजी म्हणते एक काम करतेस का, तू सांभाळते का बाळाला? तेव्हा ती म्हणते नाही नाही, मला खूपच दिवस झाले सवय नाही लहान बाळ सांभाळण्याची. आजीच तिला सांगू लागते मी खूप विचार केला, आता तिला काय सांभाळायचं सांभाळू दे, मोठी झाली की तिला आपल्या बाजूने कसं वळवायचं हे मला माहिती आहे. आजीला मयुरी विचारते म्हणजे काय गं? तेव्हा ती सांगू लागते मोठी झाली की मी तिला हॉस्टेलला पाठवून देईल, म्हणजे रमापासून ती तुटेल. मग मयुरी म्हणते, किती छान आयडिया आहे आजी, तू खूप हुशार आहेस. इकडे रमा आणि अक्षय हॉटेलमध्ये पोचतात. रूमचं सगळं काही ते बघू लागतात. किती छान हॉटेल आहे असं रमा आणि अक्षय एकमेकाशी बोलतात. अक्षय लगेच कॉटवरती स्वतःचं रिलॅक्स होण्यासाठी झोपतो आणि मग रमाही स्वतःची पाठ टेकवते. किती छान वाटते पाठ, खरं तर खूपच दुखत आहे, अशी कितीतरी दिवस झाले पाठ टेकून आपण झोपलोच नाही. अक्षय म्हणतो, हो ना, खरंच किती दिवस झाले आपण असं निवांत पाठ टेकून झोपलेलो नाही, अर्थासाठी नेहमी जागा राहतो. मग तो तिला म्हणतो, माझा हात चेपतेस का? तेव्हा ती त्याचा हात चेपून देते. त्याला खूप छान वाटतं. तेव्हा ती म्हणते, हे ॲक्युपंक्चर असतं ना, ते मी के शिकले आहे, ते पाहिलं आहे, त्याच्यामुळे खूप छान वाटतं. तेव्हा तो म्हणतो, ॲक्युप्रेशर म्हणतात गं त्याला. मग ती अक्षयला बोलते, तुम्ही थोडं झोपता का, मी तुमचे पाय दाबून देते. तेव्हा तो म्हणतो, सरळ झोपू की पालथं? ती म्हणते, पालथं झोपा. मग तो पोटावरती भार देऊन झोपतो. त्याचे पाय पायाने दाबून देत रमा त्याचे पाय चेपत असते. पाय चेपता चेपता तिचा पाय अडखळतो आणि ती खाली त्याच्याजवळच पडते. लगेच अक्षय घाबरतो, काय झालं गं तुला? तेव्हा ती म्हणते, अहो काहीच नाही, माझा पाय घासरला आणि मी पडली. त्याच्याकडे ती बघते, हसते. तेव्हा तो म्हणतो, काय झालं? तेव्हा ती म्हणते, तुम्ही आज खूप क्यूट दिसताय. दोघंजणं रोमॅन्टिक मूडमध्ये येतात. नंतर तिच्या पाया पाठीमध्ये चमक निघते. मग तो तिला म्हणतो, बघू बरं. ती म्हणते, नको थोडंसंच, कारण ती अर्थ आहे ना ह्याच खांद्यावर झोपते आणि मग हा खांदा असं ठेवून ठेवून थोडासा दुखूच लागलेला आहे. तेव्हा अक्षय तिला म्हणतो, तू स्वतःची काळजी अजिबात घेत नाही, बघू बरं माझ्याकडे. मग तो तिला म्हणतो, वळून बस बरं. ती नकार देत असते, नको आहो नको, मी काहीतरी करेल नंतर, आत्ता नको. तेव्हा तिच्यावरती अक्षय चिडतो, हे बघ तुझं मी नेहमी ऐकतो, तू माझं काहीच ऐकत नाही, मी सांगितलं ना इथे बस. मग ती बसते, तिची पाठ ती दाखवते. मग अक्षय ती पाठ छान थोपून देतो, चेपून पण देतो. त्याच्यानंतर घरी अर्था खूप रडत असते, कुणालाही सांभाळल्याच जात नाही. तितक्या जान्हवी म्हणते, किती रडते, माझा पार्थ एवढा रडायचा नाही, हिला घेऊन घेऊन तर माझे हातही दुखायला लागले आहे. खरंच रमा अक्षय किती काळजी घेतात तिची, नेहमी तिची काळजी घेता घेता थकून पण जात असतील, पण कोणाला सांगत नाही. खरंच दोघांचे किती मोठं मन आहे. आनंद म्हणतो, बाळाजवळ त्याची आई असली की तो बाळ रडत नाही, तू पार्थ जवळ असायची म्हणून पार्थ रडायचा नाही. तितक्या सीमा म्हणते, आपल्या अर्थाला आई नाही आणि आईचं दूधही नाही, त्याच्यामुळे ती थोडीशी जास्त रडणारच, आपल्याला ते सहन करावंच लागेल. तिच्या हाताला कळ लागते म्हणून रमाकांत म्हणतो, दे बरं तिला माझ्याकडे. मग तिला मांडीवर घेत रमाकांत म्हणतो, काय झालं? मग ती रडायचं थांबते. काकूच्या हाताला काय काटे होतात का, अशी तिच्याशी गप्पा मारू लागतात. मग ती रडायची बंद होते. मग जानकी तिला दुधाची बॉटल देते. दूध बॉटल रमाकांत तिच्या तोंडात देतो. मग ती रडायचं थांबते आणि छानपैकी दूध पीत पीत झोपी जाते.
तिला बघून सगळ्यांना आनंद होतो, रडायची बंद झाली. इकडे रमा अक्षयकडनं तिची पाठ चेपून घेत असते. किती छान वाटते वा असं म्हणत किती वेगवेगळे आवाज काढू लागतात. तिचे आवाज ऐकून जोरजोरात अक्षय तिला रागवतो, हे बघ असले कसले आवाज काढतीस तू, रूम बाहेर लोक काय विचार करतील, यांच्या रूममध्ये काय चालू आहे, इतके आवाज काढत आहे. तेव्हा ती म्हणते काय झालं, मी तर मला बरं वाटतंय म्हणूनच सांगते ना, किती छान वाटतंय, कुठे आवाज काढले मी, असं म्हणत दोघांमध्ये संभाषण सुरू होतं. मग अक्षय तिला म्हणतो एक काम कर, तू पुढे बघ, मी तुझी पाय पाठ चेपून देतो. छान पाठ चेपल्यानंतर रमा म्हणते आता बस झालं, आता मला खूप छान वाटत आहे, खूप रिलॅक्सही वाटत आहे, आराम मिळाला तुम्ही पाठ चेपल्याने. पुढे आपल्याला असं बघायला मिळणार, शशिकांत घरात येतो, रमा अक्षय दिसत नाही म्हणून तो विचारणा करतो कुठे गेले आहेत. तेव्हा सीमा सांगते त्या दोघांना आरामाची गरज आहे म्हणून एक दिवसासाठी आम्ही त्यांना बाहेर पाठवलेलं आहे. हे ऐकून शशिकांत खूप चिडतो, आता मी बघतोच त्यांना कसं घरी बोलवायचं. इकडे रमा अक्षयच्या गप्पा चालू असतात, अर्थाची त्यांना आठवण येत असते. शशिकांत फोन करून सांगतो की अर्था खूप आजारी आहे, घरचे तुम्हाला सांगणार नाही, तिला खूप फणफण ताप आलेला आहे. हे ऐकून रमा अक्षयच्या पायाखालची जमीनच हलली. पण अक्षयला अजूनही त्याच्यावरती डाऊट आहे, हा शशिकांत मुकादम नक्कीच आपल्याला काहीतरी खोटी बातमी देत आहे. पुढे जे काय होणार ते पाहणं खूप रंजक ठरणार. त्याच्यासाठी आपण पुन्हा भेटू. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.